आज मी खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचा, विशेष करून महायुतीचा मनापासून आभार व्यक्त करतो की माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन जो माझ्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल मी प्रथमतः माझ्या पक्षाचे आभार व्यक्त करतो. पक्षाचे नेते सन्माननीय devendraजी फडणवीस, सन्माननीय रवींद्र चव्हाण खासदार, सन्माननीय नारायण राणे साहेब, या जिल्ह्याचं लाडकं नेतृत्व आदरणीय पालकमंत्री नितेश राणे साहेब, सन्माननीय जठार साहेब आणि माझे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला कोणत्याही प्रकारचा अडथळा न आणता असणाऱ्या माझ्या उमेदवारीबाबत असणाऱ्या ज्या शंका होत्या त्या दूर करून सर्व कार्यकर्त्यांना एक दिलाने आणि एकमुखाने काम करण्याचं आदेश देऊन आज मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पुन्हा मी एकदा निवडून येईल एवढी मात्र अपेक्षा व्यक्त करतो.
गेल्या वेळी काय असेल?
शेवटी राजकारणामध्ये रणनीती कराव्या लागतात. त्यावेळी कदाचित माझा पक्ष थोडा कमी होता. आता आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची ताकद थोडी वाढली आहे, त्यामुळे विजय नक्कीच निश्चित आहे.
विकासाचं विजन काय?
एकोणीसशे नव्वद पासून आदरणीय राणे साहेब या जिल्ह्याचे नेतृत्व करत आहेत. त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री होते. आता आमचे विद्यमान आमदार नितेश राणे साहेब पालकमंत्री आहेत. त्यामुळे विकास हा अगदी दौडत आहे, चालत पण नाही आणि त्याला एक आम्ही सहकार्य म्हणून आम्ही आता सोबत त्यांच्या चाललो आहोत. विकास हा नक्कीच माझ्या विभागाचा होणार एवढी मला खात्री आहे.